एवढ्यासाठीच वाटते की मागच्याच आठवड्यात त्यांनी एक व्हाईट पेपर पार्लमेंटमध्ये त्यांनी तो दिला होता सगळ्या देशाला आणि त्याच्यातच आदर्श स्कॅम हे मोठं स्कॅम आहे असं त्यांचेच खासदार आणि मंत्री बोलले होते आणि त्याच्यात महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा उल्लेख हा भारतीय जनता पक्षाने व्हाईट पेपरमध्ये आदर्श स्कॅम म्हणून केला. त्याच्यामुळे नक्की तो कुणाला उद्देशून होता आहे मला माहिती नाही, पण ही त्यांची स्टाईल झालेली आहे की आरोप करायचे, खोटे किंवा खरे मला माहिती नाही, आणि खोटे आरोप, खरे आरोप, जे काय आरोप करायचे मग I C E, income tax, C B I, E D त्या माणसाच्या मागे लावायची आणि त्यानंतर त्याचा प्रवेश घ्यायचा. त्याच्यामुळे मला असं विचाराल तर भ्रष्टाचार मुक्त भारत, काँग्रेस मुक्त भारत हा सगळ्या काही घोषणा भारतीय जनता पक्षाने केल्या आहेत, त्याचं उत्तर हे भारतीय जनता पक्षाने दिलंय. सगळं सर्वसामान्य मायबाप जनतेची फसवणूक भारतीय जनता पक्ष करते आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालं.